इंग्लंडच्या नॉर्थ यॉर्कशायरमधील रेवन्स्कार शहर. शहर कसलं, छोटेखानी हिरवंगार गावच म्हणा ना. त्यात एका बाजूला नितांत सुंदर समुद्रकिनारा असल्याने या गावच्या सौंदर्यात भरच पडलेली. जर कुणाला शहरातील धावपळीपासून दूर शांत जीवन जगायचं असेल तर रेवन्स्कार एक उत्तम पर्याय आहे. एवलिनला असंच शांत जीवन जगायचं होतं. लंडनला त्यांचं पिढीजात घर होतं. तिथे आईवडील राहतात. आता वय झालंय. एवलिनने त्यांना रेवन्स्कारला येऊन राहण्याचा सल्ला दिला. फोटोही दाखवले, पण त्यांना लंडन सोडवत नाही. एवलिन मात्र एका स्टडी टूरच्या निमित्ताने 5 वर्षांपूर्वी इथे आली आणि रेवन्स्कारच्या प्रेमातच पडली. इथेच तिने एका रेस्टॉरंटमध्ये वेट्रेसचा जॉब स्वीकारला. भाड्याने एक घर घेतलं आणि ऑनलाईन पद्धतीने उरलेलं कॉलेज शिक्षण पूर्ण करू लागली. रेवन्स्कार म्हणजे काही लंडन किंवा मुंबई नाही. आडबाजूला असल्याने पर्यटकही जेमतेमच येतात. इथल्या लोकांना डिनर सूर्यास्ताआधीच घेण्याची सवय. त्यामुळे संध्याकाळी 7 वाजताच रस्ते सामसूम होतात आणि 8-9 वाजेपर्यंत लोक चक्क डाराडूर झोपून जातात. एवलिन 7:30लाच घरी परतली. हिवाळा दूर असला तरी रेवन्स्कारच्या हवेत नेहमीच गारवा असायचा. रात्री तर स्वेटर घालून झोपावं लागायचं. म्हणूनच इथल्या घरांमध्ये पंखे किंवा एसी नसतात. उलट हिवाळ्यात बर्फ पडू लागला की हीटर वापरावा लागतो. थंडीला घाबरूनच इथले लोक रोज आंघोळ करत नाहीत. कंटाळा हे देखील त्यामागचं एक कारण असेल. काही जण महिन्यातून एकदा, काही 15 दिवसातून एकदा, तर काही स्वच्छतेचे भोक्ते आठवड्यातून एकदा आंघोळ करतात. एवलिन तिसऱ्या प्रकारातली होती. आज शुक्रवार. आज तिच्या शॉवरचा दिवस होता. तिने कपडे काढले, अंगरख्यासारखा बाथ टॉवेल ओढून घेतला आणि न्हाणी घरात गेली. लवकरच वाफाळलेल्या हवेने न्हाणी घर भरून गेलं. तिने बाथरूमचा दरवाजा उघडाच सोडला होता. तसंही मुख्य दरवाजा बंद होता. घराला स्मार्ट सिक्युरिटी सिस्टम होती. ॲक्सेस तिच्या एकटीकडेच होता. कोण येणार आत? यथेच्छ शॉवर घेतल्यावर ती तिथेच आरशासमोर उभं राहून आपलं धुतलेलं रूप न्याहाळू लागली. पण तेव्हाच कोपऱ्यातील जकुजीच्या कठड्यावर ठेवलेल्या शॅम्पू आणि बॉडी वॉशच्या बाटल्या आपोआप खाली कोसळल्या.
एवलिन दचकली. ना नळ सुरू ना वाऱ्याची झुळूक. बाटल्या पडल्याच कशा? त्या उचलण्यासाठी ती जवळ गेली. खाली वाकताना तिला तिथल्या फरशीवर पायांचे ओले ठसे दिसले. पण हे कसं शक्य आहे? ती तर आताच इथवर आली. हे ठसे तिचे असणं शक्यच नव्हतं. म्हणजे या बाथरूममध्ये आपल्याशिवाय आणखी कुणी आहे? ती संशयाने सर्वत्र पाहू लागली. जकुझी पलीकडचा पडदा ओढलेला होता, पण मागे कुणी लपणं शक्य नव्हतं. आपण अतिविचार करतोय असं वाटून ती आरशाजवळ आली आणि तेव्हाच कुणाचा तरी ओझरता स्पर्श झाल्याचं तिला जाणवलं. पण बाथरूममध्ये तिच्याशिवाय कोणीच नव्हतं. ती भेदरली, पण कसंबसं स्वतःला सावरून तिने शॉवरचा पाईप हातात घेतला आणि बटन दाबलं. सरसर करत फवारा उडाला. तो तिने सर्वत्र फिरवला. त्यासरशी तिच्या उजव्या बाजूला फक्त 2 फुटांच्या अंतरावर एका मनुष्याकृतीवरून पाणी वाहताना दिसलं. जणू कुणीतरी अदृश्यावस्थेत उभा असावा. ती भयातिरेकाने किंचाळली आणि बेशुद्ध पडली. शॉवर सुरूच राहिला. त्या गरम पाण्याने 15-20 मिनिटातच ती पुन्हा शुद्धीवर आली. तिला वेदना जाणवत होत्या. कशीबशी उभी राहत स्वतःला सावरून टॉवेल गुंडाळून ती बाहेर आली. तेव्हा ओल्या पावलांचे ठसे थेट दारापर्यंत जाताना दिसले. दार बंदच होतं. तिने पोलिसांना फोन लावला आणि हतबलपणे सोफ्यावर बसून राहिली. अर्ध्या तासाच्या आत पोलीस हजर झाले. त्यांच्या गाडीचा आवाज ऐकून एवलिनने दार उघडलं. एका अदृश्य इस्माने बाथरूममध्ये शिरून आपल्यावर अत्याचार केल्याचं तिने म्हटलं. यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. तरी पोलिसांनी बंगल्याचे CCTV footage check केले. त्यात एवलिनशिवाय कुणीच दिसलं नाही. एवलिननेच कामावरून परतल्यावर दार बंद केलं होतं आणि आता पोलीस आल्यावर उघडलं होतं. मग तिने फरशीवरचे ओल्या पावलांचे ठसे दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तेही एव्हाना सुकलेले. त्यांनी पूर्ण घर शोधलं, बाथरूम तपासला, खिडक्या देखील आतूनच बंद होत्या. पोलिसांनी तिच्यावर विश्वास ठेवला नाही आणि पुन्हा खोटी तक्रार दिल्यास अटकसुद्धा होईल असा इशारा देऊन निघून गेले. आपल्यासोबत हे नेमकं काय घडलं या विचारात एवलिन खिन्नपणे बसून राहिली. तिच्या प्रशस्त घरात तो अजूनही कुठेतरी लपून राहिला असेल तर? या भीतीने ती हादरून गेली. तिने लगेच आपली मैत्रीण ग्रेसला कॉल लावला आणि सोबतीसाठी बोलावून घेतलं.
त्यानंतर हा सिलसिला सुरूच राहिला. रेवन्सकार आणि आसपासच्या गावातील कित्येक स्त्रियांना कुणीतरी अदृश्य व्यक्ती स्पर्श करत आहे असा भास होऊ लागला. लोकांच्या घरातून रोख रक्कम, दागिने किंवा महागड्या वस्तू एकाएकी गायब होऊ लागल्या. एकदा तर चक्क बँकेतच चोरी झाली. कॅश गायब होण्याआधी सीसीटीव्हीसह सर्वच इलेक्ट्रिक उपकरणं बंद पडली. सुरक्षा रक्षकांनी धावाधाव केली तेव्हा कळलं की बेसमेंटमधील मेन स्विच बंद करण्यात आला होता. पण दारं बंद होती. बाहेर सुरक्षा रक्षक तैनात होते. तरी दुसऱ्या दिवशी 3.5 लाख पौंडाची रोख रक्कम गायब झालेली दिसली. पोलीस बुचकळ्यात पडले. संपूर्ण नॉर्थ यॉर्कशायरमध्ये अदृश्य गुन्हेगाराची दहशत पसरली. त्याला लोकांनी फॅन्टम हे नाव दिलं. परंतु पोलीस मात्र सातत्याने त्याच्या अस्तित्वास नकार देत होते. कदाचित जी गोष्ट कोर्टात पुराव्यासह सिद्धच करता येणार नाही ती अस्तित्वातच नाही असं त्यांचं म्हणणं असावं. हो, बँकेतील कॅश गायब झाली हे खरं, पण ती हायटेक चोरी असावी किंवा स्टाफचाच कट असावा असा त्यांना संशय होता. ज्या स्त्रिया फॅन्टमने आपल्यावर बळजबरी केली अशी तक्रार करायच्या त्या टिकटॉकवर फेमस होण्यासाठी हे करत आहेत असा जावई शोध त्यांनी लावला. त्यामुळे अनेक पीडितांनी तक्रारच केली नाही. दर आठवड्याला कुठे ना कुठे त्या अदृश्य गुन्हेगाराच्या अर्थात फॅन्टमच्या उपद्रवी हरकती चाललेल्या. रेवन्सकारचे लोक, विशेषतः तरुण स्त्रिया त्रासलेल्या. परंतु कुणीच काही करत नव्हतं. मीडियावाल्यांनी मात्र वाहत्या गंगेत आपले हात धुवून घेतले होते. मेघालयच्या झपाटलेल्या जंगलातून परतून आम्हाला महिना झाला होता. आधुनिक बहिर्जी कक्षाच्या मदतीने आम्ही तिथल्या अवकाशातील हरकतींवर लक्ष ठेवून होतो. वनवासाने खंगलेली शरीरं आता पुन्हा बाळसं धरत होती. कुटुंबासोबत वेळ छान चाललेला. आमच्या अनुपस्थितीत किरण, विशाल आणि मंग्याने इथलं काम उत्तम हाताळलं होतं. मेघालयासारखा नसला तरी मुंबईतही बऱ्यापैकी पाऊस पडू लागलेला. सगळे मिळून एक पावसाळी पिकनिक करू असा प्रस्ताव मंग्याने ठेवला. पण आणखी 2-3 महिने पाऊसच काय, आंघोळीचं पाणी देखील अंगावर घेणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा सचिनने केलेली. मेघालयच्या रानावनात ढगफुटीने चिंब झाल्यावर, ओढ्यात वाहून गेल्यावर आता शरीरच काय, आत्मा देखील धुवून स्वच्छ झालाय असं राजेशचं म्हणणं होतं. तेव्हा पावसाळी पिकनिकपेक्षा कुठल्या तरी रिसॉर्टवर पार्टी करूया असं काहींचं मत होतं. ही चर्चा निर्णायकी वळणावर आली असतानाच कॉर्डलेस फोन वाजला.
तो आमच्या सेक्रेटरीचाच होता. राजेशने हॅलो म्हटलं. सर, इंग्लंडवरून कॉल आहे. कुणा ग्रेसी नावाच्या मुलीचा. इमर्जन्सी आहे म्हणते. आत ट्रान्सफर करू का? इंग्लंडवरून आहे म्हणजे माझ्यासाठीच असणार. युनिव्हर्सच्या नंबर 1 डिटेक्टिव्हचा जलवा पसरतोय होलसेलमध्ये. कर आत ट्रान्सफर, सचिन खुश होत म्हणाला. Hello, am I talking with members of Nine Ghosts? पलीकडून ग्रेसीचा ब्रिटिश ॲक्सेंट ऐकू आला. तसा सचिन गडबडला. Yes yes, Nine Ghost. What is problem you are? Over and out. तो काहीतरी बडबडला. ए वेड्या, ओव्हर अँड आउट काय? नाही येत तर बस ना गपचिप. फोन म्यूटवर टाकत किरण खेकसला. मग त्याने पुन्हा फोन अनम्यूट करून आपली ओळख करून दिली आणि ग्रेसीला केसबद्दल विचारलं. फोन स्पीकरवरच असल्याने सर्वजण ते ऐकू शकत होते. जे संभाषण झालं ते मराठीत असं. हॅलो, मी ग्रेसी, इंग्लंडच्या नॉर्थ यॉर्कशायरमधील रेवन्स्कार टाउनमधून बोलते आहे. मी तुमच्याविषयी खूप ऐकलंय. तुमचे जवळपास सर्व व्हिडिओ पाहिल्यात, अर्थात ऑटोडब करून. तुम्ही आमच्या शेरलॉक होम्सला देखील मात द्याल इतके लाजवाब आहात. तर फोन करण्याचं कारण असं की मागील 1-2 महिन्यांपासून रेवन्स्कार आणि आसपासच्या भागात एका अदृश्य गुन्हेगाराची दहशत पसरली आहे. तो दिसत नाही, पण त्याचा वावर जाणवतो. त्याने आजवर कितीतरी स्त्रियांसोबत अतिप्रसंग केल्यात, लूटमार केली आहे. सांगायला लाज वाटते, पण आमचे पोलीस आमचं संरक्षण करायला असमर्थ आहेत. त्यांना हा स्त्रियांचा कांगावा वाटतो, व्हायरल होण्यासाठी केलेला. त्या अदृश्य गुन्हेगाराला वेळीच रोखलं नाही तर त्याचा धीर वाढेल, तो आणखी गंभीर गुन्हे करेल. म्हणून रेवन्स्कार कम्युनिटीने खाजगी गुप्तहेर नेमण्याचा निर्णय घेतलाय आणि ते काम माझ्यावर सोपवलंय. लंडनमध्ये अनेक नामांकित गुप्तहेर आहेत, पण मला तुमच्यावर विश्वास आहे. मागच्याच आठवड्यात माझी अगदी जवळची मैत्रीण एवलिनला सुद्धा अतिप्रसंगाला सामोरं जावं लागलं. बिचारीने इतका धसका घेतला की जॉब वगैरे सोडून थेट लंडनला आपल्या आईवडिलांकडे निघून गेली. तुम्ही घ्याल नाही केस? प्लीज नाही म्हणू नका. त्या फॅन्टमचा बंदोबस्त करा. तुमच्या प्रवासाची, राहण्या खाण्याची आणि फी देण्याची व्यवस्था आमची कम्युनिटी करेल. तुम्हाला इथे काहीच कमी पडणार नाही याची काळजी मी स्वतः घेईन. ग्रेसीने बोलणं संपवलं. तुम्हाला 24 तासात कळवतो असं उत्तर देऊन कॉल कट केला. आपल्याकडे मिस्टर इंडिया होता ना, त्याचाच कोणीतरी दूरचा बिघडलेला नातेवाईक असणार हा फंटूश. गायब होण्याचा गैरफायदा घेतोय रताळ्या. माझ्या हातात सापडू दे, बरोबर करतो त्याला होलसेलमध्ये, सचिन दातोट खात म्हणाला.
वाह, म्हणजे तू जातोयस या केसवर? सूर्य कुठे उगवलाय आज? राजेश हसत म्हणाला. जाणारच ना तो नॉनसेन्स, फुकट परदेशवारी आहे. शिवाय हडळी भूताबितांचा धोका पण नाही. लिंबूने बिंग फोडलं. युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह या नात्याने चाललोय ढेकण्या, तुला पाहिजे तर तू चल ना, सचिनने उत्तर दिलं. येणारच आहे मी. अजून कुणाकुणाची तिकीटं बुक करायच्यात? लिंबूने विचारलं. मी आणि किरण कन्फर्म. ऑफिसवर करून करून कंटाळा आलाय आता झेमण्यांनो, मंग्या अंगाला आळोखे पिळोखे देत म्हणाला. चेतू, तू येतोयस ना? सचिन आणि मंग्या एकत्र येतायत म्हटल्यावर माझा बीपी आतापासूनच वाढायला लागलाय, किरण छातीवर हात ठेवून म्हणाला. तुम्ही पुढच्या 2-3 दिवसात निघा, मला थोडा उशीर होईल. प्रतापपुरात एक महत्वाचं काम आहे. मी आठवडाभरात येईन, मी उत्तर दिलं. प्रतापपुरात महत्वाचं काम? आली रे शेवटी लग्न घटिका समीप आली. भेंडी वाजवा, विजय ओरडला आणि टेबल वाजवू लागला. त्याला बाकीच्यांनी साथ दिली. त्याला आवरता नाकी नऊ आले. तसं काही नाही मित्रांनो, गार्गी आणि महाराज साहेबांना बरेच दिवस भेटलो नाही म्हणून जाऊन येणार आहे, मी गोंधळ मिटवत म्हटलं. असू दे रे, कळलंय आम्हाला. ताकाला जाताना आपलं हे लपवू नये, योग हातवारे करत बडबडला. हे म्हणजे काय, पोट? विजयने विचारलं. ताकाला जाताना पोट का लपवेल कोणी? भांड म्हणायचं असेल त्याला, राजेशने स्पष्ट केलं.
कार्यकारण भाव काहीही असो, बंधो चेतन प्रतापपुरी प्रयाण करत आहे हे श्रवण करून अस्मादिकास अतीव आनंद झाला आहे. बंधोची हरकत नसेल तर अस्मादिक सुद्धा या सदिच्छा भेटीस येऊ म्हणतात.
विशाल डोळे बंद करून हात वर करत बडबडला. ठीक आहे चल, उद्या सकाळी निघायचंय. आपली निळ्या रंगाची ऑडी घेऊन जाऊ. तू चालवशील काय? मी विचारलं.
खचितच, हे काय विचारणे झाले? प्रयत्न करून पाहण्यास हरकत नाही अस्मादिकांची.
विशाल लाजत म्हणाला आणि चष्मा पुसू लागला. पण माझी हरकत आहे बटाट्या, आणि होलसेलमध्ये मोठी हरकत आहे. 70 लाखांची गाडी आहे ती. मी मेहुणीच्या लग्नात वरातीसाठी मागत होतो तर मला कुणी नाही दिली, आणि आता हा चष्मेवाला भोपळा चालवणार? ही नाइन्साफी आहे चेतू, सचिनने आक्षेप घेतला. मग ड्रायव्हर घेऊन जाऊ. मला लॉंग ड्राईव्हचा कंटाळा येतो म्हणून विचारत होतो, मी म्हटलं. ते सगळं ठीक आहे भेंडी, पण चेतूशिवाय सचिन, मंग्या आणि बाकीचे एकत्र जाताय तर जरा सावध राहा रे सगळ्यांनी. ग्रेसी म्हणते तसा खराच कोणी गायब होणारा फॅन्टम असेल तर हलक्यात घेऊन चालणार नाही, विजयने सावध केलं. चेतू नसला तर काय झालं पडवळ्या, हा युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह आहे ना सोबत. असे किती फॅन्टम बेल बॉटम बिटम खिशात घेऊन फिरतो मी माझ्या, सचिनने बेदरकारपणे म्हटलं.
मागच्या वेळी पुण्यातल्या सायकोने याचा पार्श्वभाग भाजला होता. यावेळी कुठे कुठे शेकून घेतोय काय माहीत. राजेशने टोमणा मारला. सचिन सोडून सगळे हसले. या चर्चेला अंत नव्हता. पण दुपारच्या भोजनाची वेळ झाली म्हणून सचिन सर्व ठिकाणकडे दुर्लक्ष करून कॅन्टीनकडे निघाला. मागोमाग बाकीचे निघाले. फक्त मी आणि लिंबाजी उरलो. उद्या याच वेळी ग्रेसीला कॉल कर आणि तुम्ही येत्या शनिवारी इंग्लंडला पोचाल असं सांग. पुढची व्यवस्था ती करेल. रेवन्सकारला पोचलात की जरा अधिक काळजी घ्या. सचिनला इथे तिथे भटकू देऊ नका. मी लवकर पोचण्याचा प्रयत्न करेन. मी सूचना दिल्या. लिंबूने मान डोलावली. ठरल्याप्रमाणे ते इंग्लंडला रवाना झाले, पण त्याआधीच मी आणि विशालने प्रतापपूर गाठले होते. अहमदाबाद येथील दुर्दैवी अपघातानंतर विमानात बसायला सचिनचा जीव धाकधूक करत होता. पण त्याने सोबत चवळी चटक बाबांचा अंगारा आणलेला. तो सीट खाली ठेवल्यावर विमान इंग्लंडला काय, मंगळ ग्रहावर जाऊन जरी उतरलं तरी काही होणार नाही असे खुद्द चवळी बाबा त्याला म्हणाले होते. विमान टेक ऑफ करण्यापूर्वी त्याने चवळी चटक बाबांचे 44 वेळा नामस्मरण केले आणि मग चक्क घोरू लागला. लंडनच्या हिथ्रो एअरपोर्ट बाहेर welcome nine ghost असा फलक घेऊन विल्यम्स उभा होता. त्याला ग्रेसीनेच पाठवलेलं. विल्यम्सने सोबत मोठी गाडी आणलेली. त्यात सचिन, मंग्या, लिंबाजी आणि किरण आरामात बसले. मागे सामानही राहिलं. लंडन ते रेवन्सकार हे 250 मैलांचं अंतर. मध्ये बर्मिंगहॅम, मँचेस्टर अशी मोठमोठी शहरं लागतात. प्रवास साधारण 5.5-6 तासांचा. पण ऐसपैस रस्ते आणि वर्दळ कमी असल्याने फार त्रास झाला नाही. उलट रस्त्याच्या दोन्ही बाजूला इतकी सुंदर निसर्गदृश्य होती की प्रत्येक वळणावर गाडी थांबवावीशी वाटायची. जुने पॅलेस, मॅन्शन्स, उद्याने, ब्रिटिशांनी सर्व काही नीट जतन करून ठेवलेलं. यासाठी लागणारा पैसा बहुतांशी भारतातूनच लुटलेला असला तरी शिस्त, इतिहास संवर्धनाची आवड, सौंदर्याचा ध्यास, मग ते निसर्गाचे असो वा स्थापत्याचे, या गोष्टी वाखाणण्यासारख्या होत्या. युरोपियन राष्ट्रांच्या साम्राज्यवादाच्या शर्यतीत आशिया आणि आफ्रिका खंडात वसाहती तयार करून त्यांना गुलाम बनवून त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करून त्यांचे तळतळाट घेतले नसते तर आज इंग्लंडसुद्धा अमेरिकेप्रमाणे सुपर पॉवर असता. परंतु खरं तर आज हा देश जगभरातील निर्वासित आणि स्थलांतरितांच्या गर्दीने घुसमटत आहे. असो, ज्याचे त्याचे भोग, दुसरं काय.
एमिली अधूनमधून आपल्या रिटायर्ड वडिलांना भेटण्यासाठी घरी जात असे. 5 वर्षांपूर्वी तिची आई गेल्यापासून ते खूप एकटे पडले होते. पुढे एमिलीलाही कॉलेजसाठी घर सोडावं लागलं. तशी ती फार दूर नव्हती. तिचं कॉलेज मँचेस्टरमध्येच होतं, घरापासून फक्त 2.5-3 तासांच्या अंतरावर. म्हणूनच महिन्यातून एखाद दुसऱ्या शुक्रवारी संध्याकाळी ती रेवन्स्कारला यायची आणि वीकेंड डॅडींसोबत घालवून रविवारी संध्याकाळी परत निघायची. तिच्या 20व्या वाढदिवसाला डॅडींनी कार गिफ्ट केल्यापासून हा प्रवास आणखीच सोपा झाला होता. आज रविवार. एमिलीच्या डॅडींनी आपल्या 4-2 मित्रांना घेऊन पोकरचा डाव मांडला होता. सोबत बियर आणि फ्राईड चिकन. त्यांची दंगामस्ती चाललेली. त्यांना खुश बघितलं की एमिलीला बरं वाटायचं. निघण्यापूर्वी ती त्यांची आठवडाभराची औषधं, कपडे, खाणं पिणं यांची नीट मांडामांड करूनच निघायची. बोलता बोलता अचानक फॅन्टमचा विषय निघाला तसे सगळे गंभीर झाले. I tell you Roy, हा फॅन्टम दुसरा तिसरा कोणी नसून 19व्या शतकात लंडनमध्ये धुमाकूळ घालणारा जॅक the रिपरच आहे, चार्ली अंकल बियरची रिकामी बाटली खाली ठेवत म्हणाले. What a bullshit Charlie. Jack the Ripper काय इमॉर्टल आहे काय अजून जिवंत असायला? आणि तो बायकांच्या निर्घृण हत्या करायचा, गायब होऊन त्यांची छेड नाही काढायचा, रॉय अंकलने हात हलवत म्हटलं. बरोबर आहे तुझं रॉय, हा फॅन्टम दुसराच कोणीतरी आहे. मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरून हे सगळं घडवून आणत असणार तो. पण आपले पोलीस काय करतात गॉड नोज, एमिलीच्या डॅडनी डाव्या हाताची मूठ टेबलावर आपटत म्हटलं. रेवन्स्कार पोलीस काय करणार? They are ducking idiots. आपल्यालाच आपल्या बायका पोरींची काळजी घ्यायला लागेल, अंकल टॉमने चिडून म्हटलं. बरं झालं माझी एमिली रेवन्स्कारला राहत नाही. तिचं कॉलेज संपण्याआधी त्या फॅन्टमचा बंदोबस्त झाला म्हणजे बरं, डॅड म्हणाले. तेव्हाच एमिली तिथे आली. म्हणाली, मी निघते डॅड, नेक्स्ट फ्रायडेला भेटू, टेक केअर. मी तुला सोडायला येऊ का बेटा? डॅडने विचारलं. You are already drunk dad, उगाचच फाईन बसेल. Don't worry, अजून अंधार पडलेला नाही, मी जाईन एकटी. बाय बाय अंकल्स, असं बोलून एमिली बाहेर पडली सुद्धा. रेवन्स्कार मागे पडून तासभर झाला असेल. शहरी धावपळ मागे पडली. आता मँचेस्टरच्या नॅशनल पार्कमधून जाणारा लांबच लांब रस्ता होता. एमिलीला या रस्त्यावर ड्राईव्ह करणं आवडायचं, पण दिवसाच्या वेळेला. रात्री हा रस्ता जरा भीतीदायक वाटत असे, पण कित्येकदा एकटं ड्राईव्ह केलं असल्याने तिला सवय झाली होती.
एका हाताने स्टिअरिंग सांभाळत तिने समोरचं च्युइंगमचं पाकिट उचललं आणि पटकन एक गोळी तोंडात टाकली. मग पाकिट मागच्या सीटवर फेकून दिलं. जरा भराने तिचं लक्ष वरच्या मिररकडे गेलं आणि ती एकदम दचकलीच. तिने मागे फेकलेलं च्युइंगमचं पाकिट सीटवर पडण्याऐवजी हवेत असं तरंगत होतं, जणू कुणीतरी त्यासोबत खेळत असावं. मग ते आपोआप उघडलं गेलं. एक गोळी बाहेर पडली आणि फूटभर मागे जाऊन गायब झाली. एमिलीला संध्याकाळी ऐकलेलं डॅडी आणि तिच्या मित्रांचं बोलणं आठवलं. फॅन्टम. तिच्या शरीराला कापरं सुटलं आणि त्याचवेळी मागून तिच्या कानाजवळ उष्ण श्वास जाणवला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.